नमस्कार मित्रांनो, ऐकावं ते नवलच असते. आता असाच एक प्रकार घडला आहे, तो म्हणजे एका महिलेला लग्नानंतर होत नव्हतं मूल. कोरोनामध्ये पतीही गेला आणि आता झाली आई. तर मंडळी, तुम्ही म्हणाल हा काय प्रकार आहे? चला तर मग पाहूया. कोरोना महामारीमध्ये अनेक जणांना आपले प्राण गमवावे लागले होते. कुटुंबच्या कुटुंब महामारीमध्ये संपली. काहींना तर मृत्यू झालेल्या आपल्या माणसांची राखही मिळाली नाही. अशातच एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कोरोनामध्ये दोन वर्षांपूर्वी पतीच्या झालेल्या मृत्यूनंतर महिला आता गरोदर राहिल्याने सर्वांनाच धक्का बसला आहे. नेमकं काय प्रकरण जाणून घ्या. संगीता असं गरोदर राहिलेल्या महिलेचं नाव होतं. तिचं अरुण प्रसाद या व्यक्तीसोबत लग्न झालं होतं. उशिरा लग्न झाल्यामुळे त्यांना मूल राहत नव्हतं. या काळात त्यांनी अनेक उपचार घेतले, मात्र संगीता गरोदर राहिल्या नाहीत. कोरोनामध्ये अरुण यांचं निधन झाल्याने ती खचून गेली. मात्र संगीता यांची आई होण्याची इच्छा अपूर्ण राहिली होती. पश्चिम बंगालमधील उत्तर चोवीस परगणा येथील नेहाटीमध्ये संगीता राहत आहेत. आई होण्याची इच्छा असलेल्या संगीताने तिची इच्छा डॉक्टरांना सांगितली. संगीताच्या आई होण्याच्या निर्णयाला सासरचे किंवा सासरच्या मंडळींनी सहमती दर्शवली नाही. पतीच्या निधनानंतर संगीता आई वडील आणि सासरच्यांसोबत राहत नाही. घरच्यांच्या पाठिंब्याशिवाय संगीताने आई होण्याची इच्छा कधीच मरू दिली नाही. संगीताने पश्चिम बंगालमधील रामपूर हाट मेडिकल कॉलेजमधील डॉक्टरांशी संपर्क साधला. डॉक्टरांनी इनविट्रो फर्टिलायझेशनचा वापर केला आणि संगीता यांनी बाळाला जन्म दिला. दरम्यान संगीता यांनी मृत्यूपूर्वी तिच्या पतीचे शुक्राणू कोलकाता येथील प्रयोगशाळेत ठेवले होते. नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करत संगीता आई बनली. संगीता यांचं आता वय अठ्ठेचाळीस वर्ष इतकं आहे. पती कोरोनामध्ये गेल्यावरही बाळाला जन्म दिल्याने सर्वत्र चर्चा होत आहे.